नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सोळा जून दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये न विसरता शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी बघा जास्तीचा दर आहे एकोणीसशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळाशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेली दोन जास्तीचा दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती कळवण या ठिकाणी जास्तीत दर दोन हजार दोनशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती मनमाड या ठिकाणी जास्तीचा दर दोन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव या ठिकाणी जास्तीत दर एकोणीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल.